सोलापूर शहरातील झोपडपट्टीमध्ये राहत असलेल्या कुमारी अल्फिया मुस्तफा पठाण his NEET एक्झाममध्ये 617 गुण मिळालेत. वडील भाजीपाला विकतात. सदर मुलीला MBBS doctor होण्याची इच्छा आहे. सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. माननीय मंत्री महोदयाने आणि माननीय MD साहेबांनी दखल घेऊन सदर मुलीची व पालकांची भेट घेण्यासाठी कळवले. त्यानुसार आम्ही प्रत्यक्ष घरी जाऊन तिचा शाल व पुष्पगुच्छ देऊन व पेढा भरून अभिनंदन केले, चर्चा केली. तिचे यश खरोखरच कौतुकास्पद आहे. तिची डॉक्टर होण्याची इच्छा आहे. तिला पुढील उच्च शिक्षणासाठी मौलाना आझाद महामंडळ कर्ज देण्यासाठी तयार असल्याचे सांगितले आणि त्या मुलीच्या आणि श्री GM Magdum साहेब यांचे फोनवरून संभाषण करून दिले. निधी अभावी तिच्या शिक्षणात खंड पडणार नाही असा शब्द यावेळी त्या गरीब कुटुंबाला देण्यात आला. याप्रसंगी सोलापूर जिल्हा व्यवस्थापक चांदमिया बिराजदार, सौ रफिया हुंडेकरी, पालक मुस्तफा पठाण, आजोबा नाना जिलानी शेख, इर्शाद मोमीन, छोटा भाऊ अब्राहम पठाण आदी यावेळी उपस्थित होते. MBBSला प्रवेश निश्चित झाल्यानंतर संपर्क साधणार असल्याचे पालकांनी सांगितले. महामंडळाकडून सन्मान करण्यात आल्यामुळे कुटुंबीय भारावून गेले आणि त्यांनी आभारही व्यक्त केला.
हां, संजय गांधीनगर 2 नंबर झोपडपट्टीमधील विद्यार्थिनी कुमारी अल्फिया मुस्तफा पठाण याचे वडील भाजी विक्रेते आहेत आणि तिची इच्छा आहे की ती MBBS doctor व्हावं. त्यासाठी म्हणून आमच्या महामंडळाच्या मुख्यालयाच्या निर्देशानुसार आम्ही तिच्या घरी जाऊन तिचा सन्मान केला, तिचं अभिनंदन केलं आणि तिच्या पालकांना एक हमी दिली की जर तुमची मुलगी जर शिकण्याची इच्छा असेल आणि ती MBBS होणार असेल, डॉक्टर होणार असेल, पुढे तिचं वैद्यकीय शिक्षण घेणार असेल तर आपण मौलाना आझाद महामंडळ तिच्यासाठी एज्युकेशन लोन, शैक्षणिक कर्ज आपण उपलब्ध करून देण्याची हमी आपण त्या पालकांना आणि त्या विद्यार्थिनीला देऊन तिला शुभेच्छाही व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. आणि इतर सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना असं आवाहन आहे की उच्च शिक्षण, तांत्रिक शिक्षण घेण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांनी आपल्या शैक्षणिक कर्जासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी मौलाना आझाद महामंडळ, अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाशी संपर्क साधावा असं जिल्हा व्यवस्थापक मी CA Birajdar या नात्याने त्यांना आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.